नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पनीर मसाला बनवणार आहोत, तर हॉटेलवाल्यांचा सिक्रेट मसाला देखील बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी पनीर मसाला बनवण्यासाठी 200 ग्रॅम पनीर घेतला आहे. तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, नंतर 1 चमचा लाल तिखट घातला आहे व 1 चमचा धनेपूड घातली आहे. सर्व एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं आहे. तोपर्यंत आपण आता जो सिक्रेट मसाला बनवणार आहोत त्याचं साहित्य भाजून घेणार आहोत. तर इथे पॅनमध्ये 1 चमचा धने घातले आहेत, नंतर 1 चमचा जिरे घालायचे आहे, नंतर 2 हिरवी विलायची घातली आहे, नंतर थोडासा दालचिनीचा तुकडा घातला आहे व 3-4 काळी मिरी घातली आहे, 2 लवंग घातले आहे. हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे व नंतर मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे थंड झाल्यावरती. तर हा सिक्रेट मसाला बनवून पनीर मसाला एकदा नक्की बनवून पहा, एकदम छान असा होतो, चव एकदम छान होते नेहमीच्या पनीर बनवतो त्यापेक्षा. तर इथे नंतर त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घातला आहे. या तुपामध्ये पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. तर डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहे. छान दोन्ही साईडनी व्यवस्थित हे पनीर आपण फ्राय करून घेतलं आहे. नंतर ते प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. नंतर आपण पनीर मसाला बनवण्यासाठी मसाला पेस्ट बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलं आहे. नंतर तेलामध्ये आपण 5-6 काजू लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर काजू लालसर झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. नंतर त्याच कढईमध्ये काजू लालसर झाल्यानंतर त्याच्यात एक मोठा उभा कट केलेला कांदा घातला आहे. कांदा देखील थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यात 5-6 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलं घातलं आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. व नंतर एक पिकलेला टोमॅटोसुद्धा छान स्मूथ होईपर्यंत सर्व हे भाजून घ्यायचं आहे व नंतर थंड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जो सिक्रेट मसाल्यासाठी भाजून घेतले होते मसाले ते मिक्सरला बारीक फिरवून घेतले आहे, ते एका बाउलमध्ये काढले आहेत. नंतर त्याच्यातच आपल्याला ही कांदा, टोमॅटो, आलं लसूण व काजूची पाणी न घालता पेस्ट बनवायची आहे. लक्षात ठेवा, पाणी घालायचं नाही. टोमॅटो चांगला गळला असल्यामुळे व्यवस्थित हे पाणी न घालता बारीक होते. नंतर कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं आहे व 2 चमचे तेल घातलं आहे. दोन्ही व्यवस्थित गरम झाल्यानंतर तमालपत्र घातलं आहे. नंतर 1 चमचा जिरे घालायचं आहे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर मिक्सरला फिरवलेली पेस्ट घालायची आहे.
पेस्ट छान आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. नंतर टोमॅटोचा आंबटपणा कमी होण्यासाठी इथे 1 चमचा साखर घालायची आहे. एकदा सर्व मिक्स करून घेतलं आहे. नंतर भाजीला जेवढं मीठ लागणार आहे ते सुद्धा मी या स्टेजला घालणार आहे. नंतर मसाल्यांमध्ये इथे धनेपूड घातले आहे, लाल मिरची पावडर घातली आहे व बनवलेला सिक्रेट मसाला घातला आहे. सर्व एकदा मिक्स करून घेतला आहे. नंतर पनीरचे फ्राय केलेले पीसेस घालायचे आहेत. त्यापूर्वी इथे मी गॅस बंद केला आहे व 3 चमचे दही घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर आपल्याला गॅस सुरू करायचा आहे, जेणेकरून भाजी आपली दही घातल्यामुळे बिघडणार नाही, फुटणार नाही. त्यामुळे दही घालते वेळेस 2 मिनिटे गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस सुरू केला आहे व पनीरचे फ्राय केलेले पीसेस घातले आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे व गरम पाणी घालून भाजी 5 ते 10 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने सिक्रेट मसाला बनवून एकदा पनीर मसाला नक्की बनवून पहा, चवीला एकदम भन्नाट लागतो. तर गरजेनुसार इथे मी गरम पाणी घातलं आहे व 5 मिनिटे भाजी शिजवून घेतली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी घातली आहे. तर इथे आपला चमचमीत असा हॉटेल स्टाईल पनीर मसाला बनवून तयार आहे. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला देखील खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.